आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
चला सातशे आठशे नऊशे एक हजार एक हजार पाच पंचवीस पन्नास अकरा अकराशे पाच पंचवीस पन्नास बाराशे रुपये बाराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम टी सी एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा चौदाशे रुपये चौदाशे पाच पंचवीस पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम टी सी अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये तेराशे पंचवीस तेराशे पन्नास तेराशे पन्नास एम टी सी सव्वा पाच साडेपाच सहाशे सव्वा सात साडेसहा सातशे रुपये सातशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे रुपये एम टी सी. त्याला सगळे याची वरती चालली त्याची सातशे आठशे एक हजार रुपये एक हजार अकराशे अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये बाराशे पंचवीस बाराशे पन्नास तेराशे रुपये तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये एम टी सी एक हजार एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये चौदाशे पंचवीस चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास एम टी सी सव्वा सात साडेसात सातशे सातशे पाच रुपये सातशे पंचवीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न पंच्याहत्तर आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये जमकर. चला चला याला म्हणते माल. चला बाराशे सव्वा बारा साडेबारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे. शेतकरी कोण आहे याला पोत्याचे गोणे वापरा. चांगल्या मालाला पोत्याच्या गोण्या वापरायचे, हलक्या मालाला लाल गोण्या वापरायचे. सतराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे पाच रुपये दहा रुपये अठराशे पंचवीस अठराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे पाच रुपये एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पन्नास, दोन हजार रुपये एम टी सी. नऊशे एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे पंचवीस, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास ट्रॅक्टर मध्ये जाऊ दे. आठशे रुपये, सातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पंचवीस, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास एम टी सी. पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये यमकर. पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे पाच पंचवीस पन्नास, चौदाशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये स्पीकर. बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये बाराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एम टी सी. सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एम टी सी. पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार रुपये एल टी सी. पाचशे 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 सहाशे सातशे आठशे सव्वा आठ साडेआठ एक हजार अकरा, अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, बाराशे पंचवीस बाराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एम टी सी. तेरा चौदा पंधरा, पंधराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये सतराशे पन्नास सतराशे पन्नास रुपये एम टी सी. असे सातशे आठशे नऊशे रुपये नऊशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एक हजार एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे रुपये एम टी सी. एक हजार पाच पंचवीस पन्नास अकरा अकराशे पाच रुपये पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंधराशे रुपये एम टी सी. अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच पंचवीस चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास एम टी सी. नऊशे रुपये नऊशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये एम टी सी. जादा दिवसाचे कोण्या भरेले वाटते. एक हजार पंचवीस पन्नास अकराशे रुपये अकराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे. गाडीत गेल्यानंतर पत्ती येईल त्याला. हा, गाडीत गेल्या. तेराशे रुपये तेराशे पाच रुपये दहा रुपये तेराशे पंचवीस रुपये तेराशे पन्नास तेराशे पन्नास एम टी सी. अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे रुपये एम टी सी. सहाशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सातशे रुपये सातशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर आठशे आठशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे रुपये यम कर. चला नऊशे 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 एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंधराशे पंधराशे पाच रुपये पंधराशे पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे रुपये एम टी सी. चला शंभर सव्वा सव्वा सात साडेसात आठशे नऊशे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे पाच रुपये एम टी सी.